नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव तालुक्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींना आज महत्त्वपूर्ण कलाटणी मिळाली आहे. काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या दीपक वाजे यांचा बंडाचा सूर अखेर शमला असून युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मध्यस्थीने हा पेच सुटलाय. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीत भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी दीपक वाजे इच्छुक होते. मात्र कोल्हे गटाकडून पराग संधान यांना उमेदवारी मिळाल्याने नाराज दीपक वाजे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दीपक वाजे यांच्या बंडामुळे भाजप मित्रपक्ष आघाडीच्या उमेदवारांना मतविभागणीचा फटका बसण्याची शक्यता असल्याने वाजे यांचे बंड शमवण्यासाठी भाजपाच्या नेत्यांकडून प्रयत्न सुरू होते. अखेर मंगळवारी दीपक वाजे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजप कार्यालयात विवेक कोल्हे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भाजप मित्र पक्षाचे उमेदवार पराग संधान यांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे भाजप मित्र पक्षाच्या पॅनलला आता अधिक बळ मिळालंय. पराग संधान यांनी वाजेंच्या या निर्णयाचं स्वागत करत संघटना आणि विकासासाठी सर्वांना घेऊन पुढे जाऊ असं सांगितलंय. आपल्या भागातील गोरगरिबांची घरे अतिक्रमणात गेली असून त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी आपण उमेदवारी करत होतो. मात्र तो प्रश्न विवेक कोल्हेंच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांच्याकडून मार्गी लागणार असल्याने आपण या निवडणुकीत थांबून पराग संधान यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलं असल्याचं दीपक वाजे यांनी म्हटलंय.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दीड महिन्यात दुसऱ्यांदा आपल्या कोपरगाव नगरीत येऊन त्या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं आणि त्यामुळं भूतो ना भविष्य अशी सभा संबंध कोपरगावकरांनी आतापर्यंत पाहिली नाही अशी गर्दी या ठिकाणी सभेनिमित्ताने झाली आणि एक वेगळं नवचैतन्य वातावरण संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि त्याच्यातच आज दुग्ध शर्करा योग आला आहे की आमचे सहकारी स्नेही या ठिकाणी दीपक भाऊ वाजे आमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्याबरोबर एक मोठा युवक जनसमुदाय देखील होता. त्याचबरोबर त्यांचे बंधू आकाशभाऊ वाजे या ठिकाणी प्रभागामधून त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यामुळं पार्टीसाठी स्वर्गीय बबन अण्णांपासनं आपल्याला ज्ञात आहे की कोल्हे परिवाराबरोबर अनेक पिढ्यांचे संबंध या ठिकाणी वाजे कुटुंबाचे राहिलेले आहे आणि त्यात प्रामुख्याने त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री परागजी संधान यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने मानतो. व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी म्हणून मी आभार मानतोच, परंतु काले परिवाराचा मी यासाठी कोल्हे परिवार म्हणून खरं तर मी आमच्या व्यक्तिगत परिवाराच्या वतीने देखील त्यांचा आभार मानतो. कारण की आज जर पूर्ण शहरामध्ये कुठलं जर एक फिक्स सीट असेल तर ते अतुल शेठ काले यांचं होतं, परंतु एवढा मनाचा मोठेपणा दाखवून पार्टीसाठी त्यांनी जे एका आणि नगराध्यक्ष सीटासाठी हे जे काय पाऊल उचललेलं आहे, माझ्या मते आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचाही आभार या निमित्ताने व्यक्त केलं पाहिजे. आणि निश्चितपणाने ते त्यांचं योगदान बघता नगरसेवक ह्या पदापेक्षा कैक मोठं त्यांची खरं तर ख्याती आणि एक समाजामध्ये पत आहे. त्याच्यामुळे त्यांनी एक युवा कार्यकर्त्याला वाट मोकळी करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा पुन्हा एकदा कोल्हे परिवार म्हणून मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
आज मी तहसील कचेरीत जाऊन माझा फॉर्म मी वापस घेतो आहे. ती प्रोसेस चालू आहे, ती करून घेतलेली आहे. दोन हजार दहा अकरामध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्याच्यामध्ये सहाशे सत्तर घरं जे गेले होते, तर त्या घरा म्हणजे त्यावेळेस जे जे घरं गेले त्या लोकांची जी खूप परिस्थिती खूप अवघड होती. नंतर आम्ही भाईंकडे गेलो, भाईंनी त्याच्यात खूप पूर्तता केली, त्याच्या मोजणी वगैरे त्या ती फाईल पण आहे त्यांनी ते दाखवले. काल भाईंनी सांगितलं की बुवा आम्ही <clears throat> मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून हा विषय मार्गी लावू, आणि तोच एक विषय माझं उभं राहण्याचं कारण होतं. आणि तो मार्गी लागत असेल तर मग आपण सगळे एकत्र होऊन पा संधान साहेबांना निवडून देऊ, हाच माझा एक पहिला हेतू राहील. दुसरं अजून त्याच्यात काही नवीन दुसरं काही नाही, फक्त याच हेतू आहे माझा की बुवा ते गरिबांचे घरं व्हावा, त्या हेतूसाठीच मी उभं होतो, काय कारण.
या बातमीचा इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.